मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. बातमी अशी आहे मित्रांनो की कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय आणि या महिन्यात मिळणार मोठा लाभ. कोणता मोठा निर्णय घेतला आहे, कोणत्या महिन्यात लाभ मिळणार आहे हे आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं आहे आणि त्याकरता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला सुद्धा तुमचा एक लाईक करायचा आहे. तर पहा मित्रांनो, सविस्तर बातमी अशी आहे की लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या हितासाठी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे किंवा या अंतर्गत त्यांना पेन्शनचा लाभ मिळेल. याशिवाय करारादरम्यान दिल्या जाणाऱ्या सेवेचीही पेन्शनमध्ये गणना केली जाईल आणि त्याचा लाभ पेन्शनधारकांना दिला जाईल. सर्वोच्च न्यायालयाने याचिकाकर्त्याला चार महिन्यासाठी लाभ देण्याचे आदेश दिले आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. या अंतर्गत आता सर्वोच्च न्यायालयाने कंत्राटी सेवा पेन्शनमध्ये मोजण्याच्या उच्च न्यायालयाच्या निर्णयाला मान्यता दिली आहे. त्याचा लाभ कंत्राटी कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. करारामध्ये प्रदान केलेली सेवा पेन्शनसाठी मोजली जाईल. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर लाखो कर्मचाऱ्यांसह पेन्शनधारकांना त्याचा लाभ मिळणार आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवेबाबत सर्वोच्च न्यायालयाचा काय आदेश आहे पहा मित्रांनो. सुप्रीम कोर्टाने हिमाचल सरकारला चार महिन्यात लाभ देण्याचे आदेश दिले आहे. या खटल्याची सुनावणी करताना पेन्शनसाठी कंत्राटी सेवा मोजण्याचा निर्णय पूर्णपणे योग्य असल्याचे सांगण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे शेकडो कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे कंत्राटी सेवा पेन्शनसाठीही मोजली जाणार आहे. ज्याची एकूण नियमित सेवा किमान पेन्शनसाठी कमी होती त्यांनाही आता वाढीव पेन्शनचा लाभ मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश रवींद्र भट्ट आणि अरविंद कुमार यांच्या खंडपीठाने राज्य सरकारचे अपील फेटाळून लावले आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना पेन्शन नियमात दिलासा कसा मिळणार पहा मित्रांनो. सुनावणी अंती सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले आहे की जे कर्मचारी दोन हजार तीन पूर्वी करारावर होते आणि दोन हजार तीन नंतर त्यांच्या नियमितीकरणाचा लाभ देण्यात आला असा सर्व कर्मचाऱ्यांकडून पर्याय घेण्यात यावा. त्यानंतर लगेचच त्यांची पेन्शन निश्चित करण्यात यावी आणि संपूर्ण प्रक्रिया ही चार महिन्यात पूर्ण करावी.
हिमाचल उच्च न्यायालयाने पेन्शन नियमाबाबत आदेश दिले होते. पहा मित्रांनो, वास्तविक सव्वीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश तरलोक सिंह चव्हाण आणि बरोवालिया यांच्या खंडपीठाने आयुर्वेदिक डॉक्टरांच्या विधवा शीला देवी यांच्या याचिकेवर पेन्शनमध्ये कंत्राटी सेवा जोडण्याचा निर्णय दिला होता. हायकोर्टाने दिलेल्या निर्णयात आयुष्याच्या सुखाच्या दिवसात कमी पगारात कंत्राटी पद्धतीने दिल्या जाणाऱ्या सेवेचा फायदा राज्य सरकारने केल्याचे म्हटले होते. अशा स्थितीत या कालावधीत दिलेल्या सेवेची पेन्शनसाठी मोजणी न करणे हे राज्य सरकारचा अनुचित व्यवसाय पद्धती दर्शविते. याचिकाकर्त्यांच्या वतीने पेन्शनसाठी कंत्राटी पद्धतीने दिलेल्या सेवेची मोजणी करणे व उच्च न्यायालयाला न्याय वाटले आहे, त्यासाठी आदेशही काढण्यात आले आहे. अशा स्थितीत निवृत्ती वेतनासाठी कंत्राटी सेवा मोजावी लागणार होती. जाणून घ्या हिमाचल कन्स्ट्रक्शन सर्व्हिस पेन्शन निश्चितीबाबत काय प्रकरण होते. तर मित्रांनो, दोन हजार नऊमध्ये आयुर्वेदिक औषध पदासाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना नियमित करण्यात आले होते. याचिकाकर्त्या पतीचे तेवीस जानेवारी दोन हजार अकरा रोजी निधन झाले. निवृत्ती वेतनासाठी याचिकाकर्त्यांच्या वतीने राज्य सरकारकडे अर्ज करण्यात आला होता. निवृत्ती वेतनासाठी कंत्राटी सेवा मोजता येणार नाही असा युक्तिवाद करून राज्य सरकारने अर्ज फेटाळला होता. उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयाच्या मान्यतेने याचिकाकर्ते व इतर कर्मचाऱ्यांना चांगली बातमी मिळाली आहे. तर मित्रांनो, या प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये बरेच प्रकरण पेन्शनधारकांच्या वतीने दिलेले सर्वोच्च न्यायालयाने ते बघितले आहे. तर याची माहिती आपल्या पेन्शनधारक मित्रांना, कर्मचाऱ्यांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.